माजी राज्यमंत्री आणि प्रहार संघटनेचे अध्यक्ष bacchukadu यांना अमरावती जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या अध्यक्षपदावरून अपात्र ठरविण्याच्या निर्णयाला मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाने स्थगिती दिली आहे. त्यामुळे कडू यांचे अध्यक्षपद सध्या तरी कायम राहणार आहे. 16 जून रोजी त्यांना न्यायालयीन शिक्षा झाल्याच्या पार्श्वभूमीवर अपात्र ठरविण्यात आले होते. 2017 साली नाशिक येथे आंदोलनादरम्यान सरकारी कामात अडथळा आणि मारहाणीच्या प्रकरणात सुकरवाडा पोलीस ठाण्यात त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला होता. या प्रकरणात त्यांना 1 वर्षाची शिक्षा सुनावण्यात आली होती. जिल्हा बँकेच्या नियमांनुसार संचालकाला 1 वर्षाची शिक्षा झाल्यास त्याला पदावर राहता येत नाही. याच आधारावर हरिभाऊ मोहोड यांच्या नेतृत्वाखाली विरोधी गटातील 12 संचालकांनी अपात्रतेची मागणी केली होती. विभागीय सहनिबंधक प्रवीण फडणीस यांनी यावर कार्यवाही करत कडू यांना नोटीस बजावली होती आणि 24 फेब्रुवारी रोजी त्यांचं उत्तर मागितलं होतं. त्यानंतर अपात्रतेचा आदेश जारी करण्यात आला होता, ज्यामध्ये पुढील 5 वर्षे निवडणूक लढवण्यास मनाई करण्यात आली होती. या निर्णयाविरोधात bacchukadu यांनी उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठात दाद मागितली होती. मंगळवारी झालेल्या सुनावणीत न्यायालयाने विभागीय सहनिबंधकांच्या आदेशाला स्थगिती दिली. यावर प्रतिक्रिया देताना bacchukadu म्हणाले, हा निर्णय सत्याचा विजय आहे. भाजपाच्या मदतीने काँग्रेसमधील काही नेत्यांनी आम्हाला हटवण्याचा प्रयत्न केला, पण शेवटी न्याय मिळाला. माझ्या पाठीशी शेतकरी, कामगार, मजूर आणि दिव्यांगांचे आशीर्वाद आहेत.